जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाच्या वतीने भव्य लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये कार्यकर्त्यांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत विविध मागण्या मांडल्या. प्रमुख मागण्यांमध्ये बेरोजगारांना नोकरीच्या संधी, मराठा, धनगर आणि इतर समाजाला आरक्षणाचा हक्क, शेतकऱ्यांची वीज बिल माफी तसेच सर्व समाजघटकांना सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक न्याय मिळावा या मागण्यांचा समावेश होता. आंदोलनाचे नेतृत्व जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे केले. प्रमुख मागण्या जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात सादर करण्यात आल्या असून शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय न घेतल्यास पुढील काळात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील हे आंदोलन आज दिवसभर गाजले. The pillar news संपादक योगेश पवार, जालना.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्या ऊस, कापूस आणि त्याच्या इतर पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे. त्यानंतर निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेतल्या गेल्या पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होऊ घातलेल्या निवडणुका सरकारने पूर्णतः बॅलेट पेपर घ्यावे. हालाकी 2 दिवस लागू का 3 दिवस लागू निकालाला काही हरकत नाही. सर्वसामान्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे. संविधानाचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. संविधानाची तोडमोड करून हे राज्य सरकार आलेलं आहे. कारण शेतकऱ्यांना एका महिन्यात कर्जमाफी देतो म्हणणारे फडणवीस साहेब आज ते त्या आश्वासनापासून लांब गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की ऊस उत्पादक दरामध्ये जेवढे काही कारखाने आहेत त्याचा FRP rate हा ऊस उत्पादकाच्या नियमानुसार असला पाहिजे. त्यांची जी काही वजन काटे आहेत ऊस मोजण्याच्या, त्या काटे सदोष आहेत आणि त्यांना त्या सदोष काट्यांचा मोजमाप करून खरे काटे त्या ठिकाणी आले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या मालाला योग्य किंमत आणि भाव आणि वजन मिळेल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठा आणि धनगर आरक्षण जे प्रलंबित आहे, सरकार वेगवेगळ्या माध्यमातून यामध्ये OBC Maratha, Maratha दलित, इतर असे मुस्लिम, हिंदू अशा प्रकारचे वाद लावण्याचं काम सरकारकडून होतं आहे का, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं मराठा धनगर जे आरक्षण आहे हा प्रलंबित असणारा प्रश्न तात्काळ निकाली काढून मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण द्यावं, धनगरांना STमध्ये आरक्षण द्यावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संभाजी ब्रिगेड निवडणुका लढवणार आहे का?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्रामधला आपला जालना जिल्हा सगळ्यात मोठा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सगळ्या प्रकारचे राजकीय लोकांनी सगळ्या प्रशासनामधील पद असणारा जिल्हा असणारा हा जिल्हा आहे. त्यामुळं या जिल्ह्यामध्ये किमान 15 जिल्हा परिषद निवडणूक गट जे आहेत ते आम्ही लढणार आहेत आणि जवळपास सगळ्याच पंचायत समितीच्या पदावरती आम्ही दावा ठेवणार आहे. त्यामुळं स्थानिक पातळीवरती स्थानिक पदाधिकाऱ्याशी, तालुका अध्यक्षाशी, जिल्हा अध्यक्षाशी चर्चा करून आम्ही कोणासोबत युती आणि आघाडी किंवा महायुती करायची आहे हे आम्ही आता ठरवणार आहे. तत्पुरतं तरी आम्ही 100% या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार म्हणजे लढवणार आहोत.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी,
शेतकऱ्यांच्या मालाला भाव, शेतकऱ्यांच्या मालाला भाव, मराठा, धनगर व इतर समाजाला आरक्षण, मराठा, धनगर, इतर समाजाला आरक्षण. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
संभाजी ब्रिगेड.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
ओके.